नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी, अहिल्यानगर, सावेडी आणि नेवासा या दोन्ही ठिकाणी माझे होमिओपॅथीचे क्लिनिक्स असून होमिओपॅथिक शास्त्राच्या माध्यमातून मणक्यात नस दबणं म्हणजे सियाटिका आणि कमरेमध्ये AVN म्हणजे खुब्यातील बॉल खराब होणं या दोन मुख्य आजारांवरती मी होमिओपॅथिक शास्त्राने उपचार करतो. उपचार करून रुग्णांना जे काही समाधानकारक फरक पडतात ते आम्ही आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत आपणापर्यंत नेहमी पोहोचवतो, जेणेकरून आपण इतरांना त्याचा फायदा करून द्याल आणि त्यांना सुचवलेली शस्त्रक्रिया टळू शकेल. तर अशीच आपण आज प्रतिक्रिया घेणार आहोत सौ अलका सरकाळे, ज्या की आमच्या खूप निकटवर्ती आहेत, परंतु तरीही त्यांचे इतर उपचार चालू होते. त्यांना होमिओपॅथीचं त्यांनी उपचाराबद्दल त्यांना कसं कळालं, त्यांना आत्तापर्यंत एक महिन्याचं औषध झालेलं आहे आणि त्यांचे मिस्टरही आपल्याबरोबर आहेत. आपण त्यांना दोघांशी चर्चा करूया. ताई नमस्ते.
नमस्ते.
हां, काय सांगाल आणि तुम्हाला काय त्रास होता?
नमस्कार.
मला आहे नेवाशावर आपलं तिथंच ट्रीटमेंट याच्यावर बघितलं मोबाईलवर,
हां.
हां.
स्टेटसवर बघितलं. मग मी तुमची ऑफर हे घेतली, अपॉइंटमेंट
अपॉइंटमेंट.
काय व्हायचं तुम्हाला, काय व्हायचं ते सांगा अगोदर.
घेतली. ते मला सायटिकासारखा त्रास व्हायचा.
बरं.
कमरेपासून घोट्यापर्यंत वेदना व्हायच्या, खूप वेदना व्हायच्या आणि चालता पण येत नव्हतं.
हां. बरं. हां, हां.
पाण्याचा ग्लास घ्यायचा म्हणलं तरी कळ लागायची.
असं एवढा त्रास होत होता. हां.
इतका भयानक त्रास होता.
किती दिवसापासून त्रास होता?
जवळजवळ 5-6 महिने, 6-7 हो.
5-6 महिने झाले होते. बरं, बरं.
बरेच डॉक्टरांकडे दाखवलं, MRI केला.
हां. हां, हां.
ते तिने सांगितलं ऑपरेशनशिवाय पर्याय नाही.
असं सांगितलं.
दोन नस दबलेले.
बरं.
2 नस दाबलेले आहे म्हणे.
कमरेमध्ये नस दबली असं सांगितलं.
हो, आणि गॅप पण सांगितला मणक्यात.
हां. बरं, बरं.
तर पण मला हे करायचं नव्हतं.
हां.
शुगरचा थोडासा त्रास आहे.
त्रास. तुम्हाला ऑपरेशनची भीती वगैरे वाटते का?
मग त्याच्यामुळं हो, ऑपरेशनची भीती वाटते.
हा.
बरं.
ते त्याच्यामुळं मी हे डिसिजन घेतलंच नाही ऑपरेशन.
आणि ॲलोपॅथिकमुळे उष्णता.
बरं.
आणि
आता आपण एक महिन्याचं औषध तुम्हाला दिलं.
हो, हो.
महिन्याच्या शेवटी तुम्ही आता मला परत भेटायला आल्या,
राईट.
हां.
तर मग तुम्हाला काय बदल जाणवला या औषधाने?
बराचसा बदल झाला. लय लय बदल झाला. 50%च्या वर बदल झाला.
वर बदल जाणवला.
हं.
अगोदर तुम्हाला चालायला अडचण यायची.
होय, खूपच त्रास व्हायचा.
बरं, बरं. हां.
वागता येत नव्हतं. लहान बाळाला घ्यायचं म्हणलं तरी त्रास व्हायचा.
एवढं व्हायचं.
पाण्याचा ग्लास घ्यावा तरी असं वाटतं घेऊ नये, इतका भयानक त्रास व्हायचा.
बरं, बरं. असं. हां.
आणि आता मला एकदम रिलीफ वाटतं. एकदम म्हणजे खूप खूपच सुधारणा.
सुधारणा वाटते ना? बरोबर.
कारण मी आता 1 किलोमीटर चालते, फिरते.
अच्छा. हां.
एवढं मला
आपली
चालता येतंय?
जास्त फरक.
हां.
हो, खूप मस्त चालता येतं.
बरं, बरं, बरं.
आणि आपली ट्रीटमेंट चालू केल्यापासून
काहीच त्रास
हां.
पहिल्या 15 दिवसामध्ये आराम पडला.
असं. बरं.
म्हणजे होमिओपॅथिकला हा लोक म्हणताय काय हो, ही होमिओपॅथिक कसं आहे, ॲलोपॅथिक कसं क्विक
म्हणजे जे जनरली होमिओपॅथीबद्दल म्हटलं जातं लेट काम करते. हां. हां, बरोबर.
पण पटकन रिलीफ वाटतं.
आराम पडतो. परंतु होमिओपॅथिकचं आम्हाला एवढा विश्वास नव्हता की आपण, मी तिला म्हटलं आपण असं करू, मग ती म्हणे मी आता वैतागले, मला ऑपरेशन नाही करायचे आणि ॲलोपॅथिकच्या गोळ्या खाऊ खाऊ उष्णतेचा त्रास
नव्हतं. हां, बरोबर. हां. हां. बरोबर.
उष्णता तयार, उष्णतेचा
व्हायला लागला
हां, हां.
त्रास व्हायला लागला.
आणि मग नको नकोशी वाटलं ह्या ट्रीटमेंट.
अच्छा. हां. तसं आपल्या औषधाने काही त्रास झाला का?
नाही, अजिबात
काहीच नाही, काहीच नाही.
बिलकुल नाही.
एकदम ओके झालं काम.
उष्णतेचा त्रास नाही. पहिल्या 15 दिवसात मला तिनं लगेच सांगितलं की मला आजपासून आराम पडायला लागला आहे.
हं. हां.
असंही जाणवायला लागलं.
पहिले हा 15 दिवसानंतर लगेच
आराम पडायला.
बरोबर.
आणि आज म्हणजे आज बरेचसा फरक आहे मला आता.
ताबडतोब निर्णय आज जवळजवळ म्हणजे बराचसा फरक
हं.
आज मी बेल्ट मागच्या वेळेस बेल्ट लावून आले होते ना,
पडला.
हां.
हा
आता बेल्ट नाही आहे ना?
आता मला सध्या बेल्ट नाही, मी बिगर बेल्टची आलेली.
चांगली गोष्ट आहे. हां, तुम्ही सांगितलं मी पुढच्या शिवाय तुम्ही नेवाशाचा प्रवास करून आलात म्हणजे आता जो रस्ता, नेवाशाचा रस्ता.
पहा. हा हा म्हणजे कसा रस्ता आहे हा. हा बरोबर, अगदी बरोबर.
लय भारी.
<laughs>
आज मी तेवढं
नेवासकरांनी फायदा घ्यावा
हां,
हा.
हे सध्या ट्रीटमेंट.
नेवासा अहिल्यानगर जो रस्ता आहे, आता साधारणतः 1 तासाचा रस्ता 2.5 तास लागतात, असे खड्डे झालेले आहेत.
हा.
असे खड्डे झाले.
आणि तो प्रवास करूनही तुम्हाला तेवढा त्रास नाही झाला.
नाही, अजिबात नाही.
बरं, बरं. चांगली गोष्ट आहे.
आणि शिवाय म्हणजे बेल्ट नाही आता सध्या कमराला, मला इतका फरक पडला.
हां. हां, हां, हां. बरं.
म्हणजे या ट्रीटमेंटचा बाकीच्यांना सुद्धा लाभ मिळाला पाहिजे,
लाभ मिळावा आणि घ्यावा खरंच.
हां, बरोबर.
घ्यायला पाहिजे.
नेवासकरांना विनंती आहे.
नमस्कार.
<laughs> ठीक आहे.
कारण आहे आपल्या शेजार गावातच आहे पण.
बरोबर आहे. मग तुम्ही मला पहिलं नेवासा OPDला दाखवलं.
अगदी
हा.
आज तुम्ही योगायोगाने नगर OPDला.
नगरला हा येत.
हां.
नगरला भरपूर दवाखाने केले, पण नाही आराम नाही पडला
हां, हां. सुधारणा नाही वाटली.
हो
मला इथं.
म्हणजे होमिओपॅथीमध्ये तुम्हाला जाणवलं की ती सुधारणा करण्याची पात्रता आहे.
हो, 101%.
आहे, करेक्ट करेक्ट करेक्ट.
बरोबर.
101%. म्हणजे Okay okay.
धन्यवाद तुम्हाला दोघांनाही. हां. तर नक्कीच मित्रांनो, अशी ह्या चांगल्या प्रतिक्रिया आहेत त्या रुग्णांच्या समाधान हे आपल्याला चेहऱ्यावरूनच दिसतं आणि नक्कीच इतरांनाही आपण याचा फायदा करून द्यावा.
श्रीराम
होमिओपॅथीबद्दल एक जी मिसकन्सेप्ट आहे की होमिओपॅथी ही लेट काम करते.
श्रीराम.
होमिओपॅथी ही लेट काम करत नसून त्याला होमिओपॅथीमध्ये रॅपिड म्हटलं जातं. आमच्या जे तत्व आहे त्याच्यामध्येच रॅपिड, जेंटल हे शब्द येतात. म्हणजे रुग्णाला त्रास न देता, दुष्परिणाम न करता रुग्णामध्ये लवकरात लवकर इम्प्रूव्हमेंट कसं होईल हे औषधं तशी काम करतात. रुग्णाला फरक ज्या ठिकाणी खूप लेट होताना दिसतो तिथे ऑलरेडी त्याने लेट केलेलं असतं, खूप त्रास त्याचा शिगेला गेलेला असतो, म्हणून त्याला वेळ लागतो. परंतु लवकरात लवकर जर होमिओपॅथिक अप्रोच घेतला तर नक्कीच लवकरात लवकर रुग्ण पूर्णपणे दीर्घकाळ टिकणारा फरक घेतो. माझा पत्ता आहे काटे मल्टी होमिओपॅथी, सावेडीमध्ये आपण मला भेटू शकता. ऑरम बिझनेस हब येथे, येथील 601 ऑफिसमध्ये 6व्या मजल्यावरती हे ऑफिस असून नगर मनमाड रोडवरती हे माझं क्लिनिक आहे. आणि दुसरं जे माझं क्लिनिक आहे ते नेवासा फाटा रोड कॉलेज परिसर येथे आहे. 9096317290 या नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स व्हॉट्सअप करू शकता. संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये माझं फ्री कन्सल्टेशन घेऊ शकता आणि ऑन अपॉइंटमेंट मला नेवासा आणि नगर OPDला भेटू शकता. तसंच पुणे, ठाणे, सातारा, बीड, त्याचबरोबर जळगाव, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी, नाशिक या ठिकाणी माझ्या व्हिजिट्स असतात. या ठिकाणी मला भेटण्यासाठी मला व्हॉट्सअप करा. धन्यवाद.